जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत पाहूया बातमीपत्र विस्ताराने माजी जिल्हा परिषद सदस्य तथा भाजपा मंडळ अध्यक्ष कंधार दक्षिण ॲडव्होकेट विजय पाटील धोंडगे यांचा वाढदिवस कोवठा येथे मोठ्या उत्साहात साजरा विजय पाटील धोंडगे यांच्या वाढदिवसानिमित्त नेत्र तपासणी शिबिर भाजपा मंडळ अध्यक्ष कंधार दक्षिण ॲडव्होकेट विजय पाटील धोंडगे यांना शुभेच्छा देण्यासाठी भाजपा नेते

भारतीय जनता पार्टी दक्षिण उत्तरचे अध्यक्ष विजय पाटील धोंडवे यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांचा एकोणपन्नासा वाढदिवस अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने आपण साजरा करीत हो। आहोत आणि या वाढदिवसा त्यांच्या वाढदिवसासाठी एक समाज उपयोगी कार्यक्रम राबविलेला आहे चौठा येथे नेत्र तपासणी मोतीबिंदू ऑपरेशन आणि चौठा बारुळ सर्कल आणि तंधार तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं सुद्धा वाटप करीत आहोत या ठिकाणी थोडं काही दिवसांना स्थानिक आ, स्थानिक स्वराज्याच्या संस्थेत निवडणूक लागत आहे त्या अनुषंगाने साहेबांची निवडणूक बनवण्याची तयारी वगैरे करत आहोत आता निवडणूक राजकीय लोकांचे धर्मच आहे निवडणूक लढवणे आणि निवडणूक तर पर लढवल्याशिवाय पर्याय नसतो येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये दे। ऍडव्होकेट विजय पाटील धोडजे ते नक्कीच निवडणूक लढविणार आहेत आणि त्यांना या भागातील जनतेचा आज दहा वर्षापासून आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादाच्या जोरावर आणि त्यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर त्यांनी पुन्हा एकदा जिल्हा परिषदेमध्ये जाण्यासाठी सज्ज आहेत आणि निवडणूक लढविणार आहेत कंधार लोहा तालुक्यामध्ये लो अनेक ठिकाणी का मोठमोठे बॅनरबाजी अनेक उपक्रम राबवलेले आहेत विजयदा धोंडगे त्याच्या वाढदिवसा निमित्तानं त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं या ठिकाणी पुष्पा हरिगोळ साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आले त्यांच्या आपण काय आभार मानतो आज विजय पाटील धोंडगे यांचा एकोणपन्नासा वाढदिवस अत्यंत आनंदाने उत्साहाने साजरा होत आहे त्यांच्यावर प्रेम करणारी एवढी जनता आहे की पक्ष सोडून पक्ष्याच्या विरहित समाजकारणातले राजकारणातले उद्योग क्षेत्रातले शेती क्षेत्रातले शेतकरी बांधव सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि आज तुम्ही पाहिले असाल की आज इथे महिला मंडळ सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वकील साहेबांना विजय पाटील धोंडे यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत याच्यातूनच तुम्हाला त्यांचा कामाचा अनुभव त्यांच्या कामाची प्रसिद्धी तुम्हाला पाहायला मिळत आहे की विजय पाटील धोरण यांच्यावर किती या भागातील जनता प्रेम करते ती या ठिकाणी सर्व मित्र मित्रमंडळ सांगतो दरवर्षी मी एक छोटा कार्यकर्ता आहे विजय पाटील धोरण यांचा महाराष्ट्रामध्ये मी एकमेव असा मानतो की आपल्या वाढदिवसासोबत सामान्य कुटुंबातील सामान्य शेतकऱ्याच्या पोराचा सुद्धा वाढदिवस आपल्या परिवारासोबत आपल्या कुटुंबासोबत त्यांनी जेवढा मोठ्या आनंदात त्यांचा वाढदिवस करतात तेवढाच मोठा वाढदिवस त्यांनी माझ्या सुद्धा करतात कधीच त्यांनी भेदभाव केलेला नाही हा कार्यकर्ता आहे आणि यांची यांना माझ्यासोबत तसे वाढदिवस हा माणूस कार्यकर्त्यांना जपणारा माणूस आहे म्हणून त्यांनी माझा वाढदिवस त्यांच्या सोबत करतात त्याबद्दल मी आदरणीय आमची मोठी बहीण संगीता ताई धोंडवे आणि विजय पाटील धोनवे यांचा मी आभारी आहे आणि माझे मला जे आणि शुभेच्छा त्यांच्या मला, मला भेटत आहेत त्यांचा सुद्धा मी आभारी आहे